चंद्रपूर येथे सेल्फ रिस्पेक्ट चळवळीच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. सेल्फ रिस्पेक्ट चळवळ किंवा आत्मसन्मान चळवळ ही मानवी हक्क चळवळ आहे. 1925ला एस. रामनाथन, ज्यांना E. V. Ramaswamy म्हणून ओळखले जाते, यांनी तामिळनाडूमधून ही चळवळ सुरू केली. त्यांनी या चळवळीच्या माध्यमातून उच्चवर्णवाद, जातीवाद याच्या विरुद्ध सडेतोड चळवळ केली. तसेच अंधश्रद्धेविरुद्ध, स्त्रियांच्या शोषणाविरुद्ध त्यांनी चळवळ केली. अर्थात आत्मसन्मान चळवळ म्हणजे मानवी हक्कासाठी लढा देणारी ही चळवळ आहे. त्यांनी विज्ञानवादाचा मोठ्या प्रमाणामध्ये पुरस्कार केला. E. V. Ramaswamy अंधश्रद्धेच्या आणि एकंदरीतच दैववादाच्या विरोधात होते, ते कट्टरपणे विरोधात होते. ही चळवळ जरी तामिळनाडूमध्ये सुरू झाली तरी ती चळवळ भारताबाहेर श्रीलंका, म्यानमार, सिंगापूर इत्यादी देशातसुद्धा गेली होती. या चळवळीतून तामिळनाडूतील आजचे जे पक्ष, राजकीय पक्ष द्रविड मुन्नेत्र कझगम DMK आणि ऑल इंडिया द्रविड मुन्नेत्र कझगम AIDMK या आत्मसन्मान चळवळीमधून निर्माण झाले आहेत. महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांनी जो मानवमुक्तीसाठी चळवळ केली, ज्यामुळे बहिष्कृत समाजात आत्मभान निर्माण झाले, त्यामुळे त्या चळवळीलासुद्धा आत्मसन्मान चळवळ किंवा सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंट म्हणून ओळखल्या जाते. या चळवळीला पुढे नेण्यासाठी चंद्रपूरच्या युवा कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला आणि तेथे एक कार्यालय सुरू केलं. या प्रसंगी माननीय बळीराज धोटे, राजकुमार जवादे, सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंट चंद्रपूरतर्फे जटपुरा गेट जवळील कार्यालयात 21 सप्टेंबरला पेरियार रामस्वामी नायकर व प्रबोधनकार ठाकरे यांच्या जयंती दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात मुख्य संघटक बळीराज धोटे व भास्कर मून यांनी रामस्वामी पेरियार व प्रबोधनकार ठाकरे यांच्या वैचारिक संघर्षाचा आढावा घेतला. या प्रसंगी 21 सप्टेंबरला चमत्कार संशोधन दिनानिमित्त महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे वैज्ञानिक जाणीवा शिक्षण प्रकल्पाचे राज्य सहकार्यवाह PM Jadhav यांचा विज्ञान व अंधश्रद्धा निर्मूलन या विषयावर सप्रयोग कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय राजकुमार जवादे साहेब, राजीव गांधी इंजिनिअरिंग कॉलेजचे रजिस्ट्रार रवींद्र चिलबिल, सेवानिवृत्त बँक प्रबंधक निळकंठ पावडे, भावराव मानकर, आनंद वनकर, भास्कर सपाट, गुलाब जीवतोडे यांचे प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल गाय कांबळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन निळकंठ पावळे यांनी केले. अशा रीतीने कार्यक्रम संपन्न झाला.
हे चॅनल अनिल वैद्य सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत 200पेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.